तिकडे कन्नडच बोलतात जास्त, तिथून आलेला आपला मराठी कवी आबा पाटील. जरा टाळ्यांच्या गजरात आपण आबाचं स्वागत करावं.
माझी ओळख करून देताना ते सूत्रसंचालक दादा म्हटले, हा माणूस कवीसारखा दिसत नाही, शंका आहे त्यांना. आणि खरं आहे त्यांचं, मी कवीसारखा दिसत नाही, किमान कवी असे तरी दिसायला पाहिजेत.
हे अच्छा है. वा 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 वा
हा, किमान असे तरी दिसायला पाहिजे. म्हणजे ह्यांच्यापेक्षा पण देखणे कवी असतात ते, पण आपण ॲडजस्ट करून घेतलं यांना. मी यांच्यासारखं दिसण्याचा खूप प्रयत्न केला, म्हणजे असे जॅकेट घालून, दाढी वाढवून, शबनम अडकवून, पण काहीच फरक पडला नाही. तुम्हाला सांगतो, आज तर मी साबण लावून आंघोळ केल्या.
वा वा.
ते आई कॉलेज कुमारीसारखी दिसते, ती कुठला साबण?
संतूर संतूर.
हा, तुम्ही तो वापरता काय? हा, मग संतूर संतूर साबण. त्या साबणानंही फरक पडेना म्हणून मी त त्वचारोग तज्ज्ञांना विचारलं, या साबणाचा माझ्यावर काय परिणाम होईना. तर त्वचारोग तज्ज्ञ म्हणाले, जेवढा फॉल्ट असेल तेवढा, म्हणजे एक नॉर्मल फॉल्ट असेल तेवढा साबण काम करतात, कंपनी फॉल्ट असेल तर साबणही काय करू शकत.
क्या बात आबा.
तर तर मी दिसणारा कवी नाही, मी कविता जगत असतो
हा.
क्या बात है यार.
आणि जगल्यानंतर ती कविता माझ्या शब्दात येत असते. खरं तर जगातल्या बहुतेक मोठ्या माणसांना पाठांतर कमी असतं. आलं ध्यानात तुमच्या पण. म्हणजे आपल्याला पाठांतर नसलं तर असं बोलायचं असं मला नितीन सरांनी सांगितलंय. ही गोष्ट, ह्या हा विनोदाचा भाग सोडला तरी सहजासहजी तोंड पाठ व्हावी एवढी लयबद्ध नाही माझ्या काळजातली वेदना, त्यामुळे मला बघून वाचावं लागतं. आता कवितेचं शीर्षक आहे, थोडीशी प्रेम कविता आणि थोड्या माझ्या परिस्थितीशी निगडीत अशी कविता आहे. म्हणजे ज्यांना टक्कल पडलं आहे, दाढी केस पांढरे झाले, त्यांनी प्रेम कविता लिहू नये असं कुठल्या पुस्तकात लिहिलेलं नाही.
त्यामुळे तुम्ही काय घाबरू नका आणि माझी कविता ऐकताना एवढं काय स्टँडर्ड टेन्शन घेऊ नका. मी जसा दिसतो तशीच माझी साधी सोपी कविता आहे. कवितेचे शीर्षक आहे मोनालिसा. आता मोनालिसा ह्या मॅडम कोण होत्या तुम्हाला माहीत असणार आहे, कारण लिओनार्दो the Vinci या जगप्रसिद्ध चित्रकारानं काढलेलं एक चित्र सुंदर मुलीचं. त्या चित्रात ती हसते. ती का हसते अजून पण कुणाला कळलं नाही. आणि शाण्याने कोणती स्त्री का हसते त्याच्या नादाला लागायचं नसते, त्या भानगडीत पडायचंच नाही.
ए बढ़िया है.
माझ्या
बहुत बढ़िया.
माझ्या कॉलेज जीवनात एक माझ्या आयुष्यात मोनालिसा आली होती आणि मी तिच्या हसण्याचा अर्थ लावला. तुम्हाला सांगतो, तिचा सँडल नंबर तेवढाच मला कळला होता. त्यावेळेपासून कुठल्याही स्त्रीच्या हसण्याचा अर्थ लावायच्या मी भानगडीतच पडलो नाही. मला आता नातू झालाय, अजूनसुद्धा मी माझी बायको माझ्याकडे बघून का हसते विचार केला नाही. ज्या ज्यावेळी ती गालावर खळी पाडून अशी माझ्याकडे बघून स्मित हास्य करत असते त्यावेळी ती नक्कीच माझ्या खिशातली चिल्लर ढापलेली असते.
वाह वाह
आणि मी विचारलं तर माझ्या खिशातली चिल्लर काय झाली का म्हणून विचारलं तर ती म्हणते, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का? ही तर ही कविता
वाह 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 वाह, क्या बात, बहुत खूब बाबा, बहुत खूब, बढ़िया, क्या बात.
तर ही कविता आहे मोनालिसा, थोडी गंभीर आहे. फक्त तुम्ही या कवितेच्या शब्दा शब्दावर लक्ष द्यावं यासाठी हा एवढा उपद्व्याप केला. कवितेचे शीर्षक मोनालिसा. माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा.
वाह वाह वाह
माझा भाकरीचा शोध संपेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. छान दिसतेस, तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं. तुला हसताना पाहून मलाही बरं वाटतं. तुझं हसणं भाकरी इतकं सुंदर वाटतं. तुझं हसणं भाकरी इतकं सुंदर वाटतं. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टावशील. पण तुर्तास घट्टे पडलेल्या हाताने कुरवाळलं तुझे गाल तर दृष्टावशील. घामेजलेल्या मिठीत गुदमरशील. आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला, आणि विनाकारणच कशाला तुला शेणामातीचं इन्फेक्शन व्हायला.
वाह वाह वाह
जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ. जरा धीर धर मोनालिसा, मीच उलगडेन तुझ्या हसण्याचं गूढ. तुझ्या एकटीच्या कानात आडरानात, ज्या आडरानात गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, ज्या आडरानात कळ गळफास घेतला कर्जात बुडालेल्या बापानं, आणि आई कापरासारखी उडून गेली या धक्क्यानं. कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा.
कर्जाचा शेवटचा हप्ता फिटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा, छान दिसतेस. कर्ज कोऱ्या सात बाऱ्यावरचं मोकळं मोकळं रान दिसतेस. कर्ज कोऱ्या सात बाऱ्यावरचं मोकळं मोकळं रान दिसतेस. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव, तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. मोनालिसा, भुकेच्या तडाख्यातच सापडला असता भाकरीचा गाव, तर मीही गोंदून घेतलं असतं काळजावर तुझं नाव. पण बेकारीनं जिरवले आहे काळजातली उत्कट मस्ती. पण बेकारीनं जिरवली आहे काळजातली उत्कट मस्ती, नाहीतर तुझ्यावर रोज एक कविता लिहिली असती. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा. माझ्या प्रतिभेला पालवी फुटेपर्यंत अशीच हसत राहा मोनालिसा, छान दिसतेस. काळजातून पाझरलेलं कवितेचं पान दिसतेस.
वा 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 वा.
मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. मोनालिसा, संसाराच्या रथाला खांदा लावली असतीस तर कमरत वाकली असतीस. दारुड्याची दोन लेकरं सांभाळताना मेटाकुटीला आली नसतीस. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. फोटोत सगळेच हसतात ग मोनालिसा, सगळेच हसतात. मला सांग, उदारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढे तू अशीच हसली असतीस? मला सांग, उदारी नाकारलेल्या दुकानदाराच्या दारापुढे तू अशीच हसली असतीस? तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. तरी सुद्धा हसत राहा मोनालिसा, हसताना तू लईच भारी दिसतेस. अशी की जशी तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस, तापलेल्या तव्यावर फुगलेली भाकरी दिसतेस. धन्यवाद.
क्या बात आहे. भाकरी आणि मोनालिसा एकत्र करत करत जी वेदनाही त्यांनी मांडलेली.